नमस्कार मंडळी, Lakshmi Nivas ही मालिका कमी वेळातच प्रेक्षकांची आवडती मालिका ठरली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. त्यातच आता मालिकेत भावना व सिद्धू यांचं प्रेम फुलताना दिसत आहे. तर सिद्धू हे पात्र प्रेक्षकांच्या आवडीचं पात्र झालं आहे. Lakshmi Nivas या मालिकेतील सिद्धूचं पात्र अभिनेता kunal shukla हा साकारत आहे. त्याने या अगोदर अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर मंडळी, सिद्धिराजबद्दल जाणून घेऊया. सिद्धिराजची भूमिका kunal shukla ह्याने साकारली आहे. त्याचे खरे नाव kunal shukla आहे. तो मूळचा पुण्याचा आहे. कुणालची उंची पाच फूट आठ इंच इतकी आहे. त्याचबरोबर कुणाल हा ॲक्टर तसेच तो एक मॉडेल आहे. तो अविवाहित आहे. त्याला कॉलेजपासूनच अभिनयाची आवड लागली होती. तो कॉलेजमध्ये अनेक स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. त्यानंतर अभिनय क्षेत्रात त्याने करिअर करायचे ठरवले. कुणालने नाटकांमध्ये, चित्रपटात तसेच मालिकांमधून अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. कुणाल सध्या Lakshmi Nivas या मालिकेमध्ये सिद्धिराजची भूमिका साकारत आहे. कुणाल हा एका एपिसोडसाठी पंचवीस हजार इतके मानधन घेतो. सिद्धिराजची भूमिका त्याची लोकप्रिय झाली आहे. कुणालची आई हेमांगी शुक्ला ह्या सुद्धा एक उत्तम अभिनेत्री आहेत. त्यांनी मराठी कलाक्षेत्रात उत्तम काम केलंय. त्यांनी अनेक नाटकांमधून अभिनय केला आहे. तर मंडळी, तुम्हाला मालिकेत सिद्धूची भूमिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.